माजी नगरसेवक वीरेन खडके यांच्या माध्यमातून जळगाव शहरातील अयोध्यानगर परिसरात धुलिवंदनानिमित्त रंगोत्सवाचं आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. यावेळी पर्यावरणपूरक रंगांची उधळण करत हा उत्सव या प्रसंगी साजरा करण्यात आला आहे. ढोलताशांच्या गजरात, डीजेच्या तालावर यावेळी तरुण तरुणी थिरकत रंगोत्सवाचा आनंद यावेळी युवा वर्गाने लुटला आहे. माजी नगरसेवक वीरेन खडके नेहमीच सामाजिक उपक्रम राबवत असून यावेळी रंगोत्सवाच्या कार्यक्रमाचे आयोजन त्यांच्या माध्यमातून या प्रसंगी करण्यात आले होते. या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक डॉक्टर वीरेन खडके, भारतीय जनता पार्टीचे महानगर उपाध्यक्ष विजय वानखेडे, प्रदीप रोटे, किसन मराठे, संतोष इंगळे, प्रमोद चौधरी, एकनाथ भावसर, बाळा सोनवणे, अनिल चौधरी, मयूर कासार, उल्हास मार्कंडे, भूषण खडके, चंदन चौधरी, निखिल पाटील, सुदर्शन खडके तसेच अयोध्यानगर मित्रमंडळाचे पदाधिकारी हितेश खडके, भैरव भंगाडे, सुमित पाटील, सुमित रोटे, तुषार पाटील, चेतन पाटील, राहुल कोठावदे, विशाल दुसाने, पराग चिरमाडे, छगन पाटील, मयूर अत्तरदे, हर्षल भंगाडे, प्रशांत पाटील, अमोल पाटील, भैया माडी आदींची या प्रसंगी उपस्थिती होती. या ठिकाणी धुलिवंदनाचा सण साजरा करण्यात येतो आहे. काय नेमका कार्यक्रमाचं आयोजन केलंय?
प्रभाग क्रमांक सतरा अयोध्यानगरमध्ये जसं प्रभू श्रीमा श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा आपण बघितलं, बावीस जानेवारीला एकदम उत्साहात झाली, त्याच्याच अनुषंगाने आम्ही अ, प्र प्रभाग सतरामधील अयोध्यानगर मित्रमंडळ यांच्या अनमोल सहकार्याने माझे सहकारी विजय वानखेडे, प्रदीप रोटे, किसनभाऊ मराठे, सुनील सरोदे यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्ही प्रभाग सतरामध्ये अ, पर्यावरणपूरक होळी आणि कलर रंगपंचमीचा सण आयोजित केला आहे. याच्यामध्ये आपण स्प्रिंकलर म्हणून एक नवीन पद्धत आहे, ज्याच्याने अ, याच्यातून पाणी येतं, ते अ, दुसरं पर्यावरणपूरक कलर्स मागवले हर्बल. आणि एकच संदेश असा द्यावा असं वाटतो की होळीच्या निमित्ताने किंवा कलरच्या निमित्ताने आपण जसे सगळे युवा एकत्र येतो, तसेच प्रत्येकाच्या संकटाच्या मदतीला पण आलं पाहिजे. असा एक चांगल्यात चांगला मेसेज सगळ्यांपर्यंत गेला पाहिजे. सर्वांना धुलिवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा.
आमचे परम मित्र डॉक्टर विरण खडके यांनी आज कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. ते फार नियोजनबद्ध नियोजन पद्धतीने केलेला आहे. आणि आजचा सध्या आचारसंहिता लागलेली असल्याकारणाने डॉक्टर साहेबांनी ज्या काही अ, परवानगी असतील त्या सर्व परवानग्यांचं अ, नियमी अ, नियम पाळून हा अ, रंगपंचमीचा अ, जो सण आहे तो साजरा केलेला आहे. वार्डातील अ, लहान मुलं, अ, ले म- महिला, तरुण मुलं आणि वयस्कर यांनी सर्वांनी या रंगपंचमीत अ, फार मोठ्या उत्साहाने भाग घेतलेला आहे. असंच अ, हे कार्यक्रम जे आहेत असेच दरवर्षी डॉक्टर विरण खडके यांच्या माध्यमातून अ, करत आलेले आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.